सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
Nine, ten. Last count.
Laxmanrao Kirloskar विद्यामंदिरात कराटे प्रशिक्षण उपक्रमातून विद्यार्थिनींमध्ये आत्मविश्वासाची जडणघडण. पलूस शिक्षण प्रसारक मंडळाच्या लक्ष्मणराव किर्लोस्कर विद्यामंदिर व ज्युनियर कॉलेज पलूस प्रशालेत विद्यार्थिनींमध्ये स्वसंरक्षणाची जाणीव, आत्मविश्वास, शारीरिक तंदुरुस्ती व आत्मनिर्भरता निर्माण व्हावी या उद्देशाने नियमितपणे कराटे प्रशिक्षण उपक्रम राबवण्यात येत आहे. या प्रशालेत प्रत्येक शनिवारी कराटे गौरव दिवस साजरा केला जात असून या दिवशी प्रशालेतील विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उत्साहाने सहभागी होत आहेत. हे कराटे प्रशिक्षण सांगली जिल्हा कराटे असोसिएशनच्या मान्यताप्राप्त प्रशिक्षकांच्या वतीने देण्यात येत असून विद्यार्थिनींना कराटेतील मूलभूत तसेच प्रगत तंत्रे, शिस्त, एकाग्रता आणि आपत्कालीन परिस्थितीत स्वतःचे संरक्षण कसे करावे याचे सखोल मार्गदर्शन करण्यात येत आहे. या प्रशिक्षणाची जबाबदारी प्रशालेचे क्रीडा शिक्षक व तायकांदो ब्लॅक बेल्ट धारक दिनकर खोत यांच्याकडे असून ते संपूर्ण उपक्रमाचे नियोजन व अंमलबजावणी करत आहेत. या उपक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पालकवर्ग यांचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. कराटे प्रशिक्षणामुळे विद्यार्थिनींमध्ये शारीरिक क्षमता वाढीस लागली असून आत्मविश्वास, शिस्त व धाडस या गुणांचा विकास होत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत सक्षमपणे सामोरे जाण्याची ताकद विद्यार्थिनींमध्ये निर्माण होत असल्याचा विश्वास प्रशालेच्या मुख्याध्यापकांनी व्यक्त केला. या उपक्रमाचे कौतुक करत संस्थेचे अध्यक्ष प्रकाश पुदाले, उपाध्यक्ष संदेश कुलकर्णी, डॉक्टर आशाताई पाटील व सचिव धोंडीराम शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. तसेच प्राचार्य अनिल सावंत यांनीही या उपक्रमाचे विशेष अभिनंदन करत विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी असे उपक्रम अत्यंत आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी प्रशालेचे पर्यवेक्षक सुभाष दडस, दिनेश बडगुजर, पुनाजी साबळे, क्रीडा शिक्षक संजय कुंभार, दाजी सिसाळ, हिम्मतराव मलमे, सुभद्रा बामणे यांच्यासह सर्व अध्यापक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थिनींच्या शिस्तबद्ध सहभागामुळे आणि आत्मविश्वासपूर्ण सादरीकरणामुळे संपूर्ण परिसरात प्रेरणादायी वातावरण निर्माण झाले होते. विद्यार्थिनींच्या सुरक्षिततेसह त्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी अशा प्रकारचे स्वसंरक्षण व क्रीडाविषयक उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे प्रशालेच्या वतीने सांगण्यात आले.
देशभरातील बातम्या पाहण्यासाठी तेजस्वी न्यूज मराठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा नव्याण्णव पंचाहत्तर नव्याण्णव तेरा चव्वेचाळीस.